350 नाही, 16 त्रिक 48, 300च्या वर गेले.
7,000ला 16 कॅरेट. मामा, व्हेरायटी कोणती आहे?
बरोबर.
पॅलेडियन.
पाहू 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 पाहू. 64.
तुम्ही चांगला भाव वाढवले मामाने.
हा, मालच नव्हता.
काय म्हटले?
मालच नव्हता ना, माल कमी होता ना.
वक्कल तुमचा होता का?
हो.
अच्छा अच्छा, चला बरं आहे.
440 आसपास गेला.
मामा, बघू लेबल.
यालाच कोण नाही राहत, लय तोटा होता.
445 रुपये कॅरेट. याचं द्या ना, याचं 172 रुपये कॅरेट. निर्मल का मामा?
हा, निर्मल 48.
निर्मल 48, 172 रुपये कॅरेट.
कोणाला गेला आहे?
आहे ना, थांबा एकदा, मला पाहू द्या माल.
महेश काय आहे?
बघू याचं लेबल. 45 रुपये कॅरेट, बदला माल, 45 रुपये कॅरेट. मेघना वांगे मित्रांनो, अशा प्रकारचे. याचं द्या 270 रुपये कॅरेट. दादा, कुठले गाव कोणतं आपलं?
नळवाडी, कास नळवाडी, सिन्नर.
तालुका? धन्यवाद. या ना, याचं द्या ना लेबल या वांग्याचं.
140.
मित्रांनो, अशा प्रकारचं गावठी वांग आहे.
आपलं किती एप्रिल गेले?
सुपर पंचगंगा ना?
सुपर पंचगंगा 140.
140 रुपये कॅरेट गेलेलं आहे. चला बरं आहे. हां, हा माल चांगला आहे एकदम भारी. किती वाजता निघाले घरून?
घरून 9:30 वाजता,
अरे बापरे, मग आता घरी जाणं किती वाजता होईल?
5 वाजता.
5 वाजता.
हा, मार्केटला आल्यावर पूर्ण दिवस इकडं वांगी घेऊन आल्यावर दुसरं काय काम?
अरे कठीण आहे यार, म्हणजे पूर्ण दिवसच याच्यात जातो. सकाळी किती वाजता तोडले?
ते सकाळी काही, काल संध्याकाळी काही.
अच्छा अच्छा, चला बरं आहे. सॉरी सॉरी, 580 रुपये कॅरेट. शिवभोला व्हेरायटी रुशन का? रुशन व्हेरायटीचा मित्रांनो कारला आहे अशा प्रकारचं 580 रुपये कॅरेट, सुपर माल. हा, 1050ला 5 कॅरेट. 5 कॅरेट आहेत, 5.
हे किती आहे? 5 आहे, 5. बोंड काय रे लई?
तर अक्षता ते.
नाही, लई बोंड काय ते कमी.
280 रुपये कॅरेट.
गोड काढून नाही ते माझ्या असं काही.
काम आहे ना मला काकडीसोबत.
हा.
अशा शाईन ना,
हा, शायनी.
280 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी काकडी. आहे काय? 2500ला 7 कॅरेट. कोणती व्हेरायटी हो दादा? सोरट का?
हा.
व्हेरायटी कोणती
काय माहित.
माहित नाही. बघू.
तुला 10.
510 रुपये कॅरेट.
डायरेक्ट एक कर, थांब, हात न काढू, गाडी कसली कर डायरेक्ट.
नाही काढलं ना. हां ठीक आहे.
तेव्हा ते चांगलं. रामदास.
मामा कोणती व्हेरायटी? सोरट ध्रुवा. 5250ला 10 कॅरेट.
हो, व्यवस्थित लावा रामाचं.
मामा व्हेरायटी कोणती हो? व्हेरायटी कोणती? व्हेरायटी व्हेरायटी कोणती आहे?
वराठी.
हां ध्रुवा.
का शेतकरी का?
हा
तीन हजार रुपये.
इंजा ध्रुवा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो. हो याचं लेबल आहे का हो? गिलक्याचं, गिलक्याचं द्या ना, गिलक्याचं गिलक्याचं.
गिलक्याच आहे ना मग काय ते?
हे 1550ला 4 कॅरेट.
आपण बोलू राहिलो तर गेली ती. बबन बबन.
घ्या. कोणती मधुबनी आहे काही? कोणती व्हेरायटी? हां
770.
70 764, 70 रुपये ओझं जरा. अशा प्रकारचा माल आहे मित्रांनो, 70 रुपये ओझं. 100 रुपये ओझं मित्रांनो, अशा प्रकारचा माल आहे. 100 रुपये ओझं.
150 रुपये कॅरेट, 150 रुपये ओझं.
कोणाला तरी पाठवायचे असेल
764, 150 रुपये ओझं. दादा, कोणती व्हेरायटी हवी? 764, 160 रुपये, 160. 200 रुपये कॅरेट. व्हेरायटी
सेंट आहे.
तर लय सेंट आहे.
हा, अशी होती का तुमची?
असे नाही, 150 रुपये कॅरेट.
हलकी होती थोडी. कॅरेट भरले होते का?
हां, 2405 रुपये शेकडा. हे
एक पॅक कांदा भरून दे एकाला 40.
सांगा त्यांचं.
जुडाय तसाच आहे.
मग
मुळीला मग गतपण नाही ना अजिबात.
5000 रुपये शेकडा लोकांची.
पोरांचे फोटो घेऊन टाका इकडे बाहेर.
शेतकरी का? अच्छा, मालक.
शेतकरी.
हां, ठीक आहे, धन्यवाद. माझं नाही ते बाबाचं आहे. 1830 रुपये. हे घ्या बाबा. 3000 रुपये शेकडा. चायना कोथिंबीर अशा प्रकारची. कत्री कोथिंबीर मित्रांनो अशा प्रकारची 2200 रुपये शेकडा, 2200.
हे काय गेले चालले ना आता.
5200.
काय भाव जातो ते
मित्रांनो, गाजराची मार्केटमध्ये आज आलेली आवक पाहू शकता. दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आणलं होतं दादा आज?
गाजर.
काय भाव गेला?
गाजर आहे आज 2500 पासून 28 रुपये आहे, 2800.
2500 ते 2800. कोणती व्हेरायटी दादा?
पाहू
फौजा. हा का बसलेला?
नाही, ये डोपा आहे.
मग माल दाखव ना एखादा सॅम्पल.
लावलंय ना.
सुपर माल ना?
हो, सुपर माल 28 रुपये गेलाय.
बघू शकतो लेबल.
सुपर माल 28 रुपये गेलाय.
ठीक. कंपनीचं नाव दाखवा ना.
कंपनीचं नाव
शेतकरी कंपनीचा आहे मित्रांनो. चला ठीक आहे. दादा किती आणले होते आज कट्टे?
30 कट्टे होते.
ठीक आहे, चला बरं आहे, चांगला भाव गेला. नाही कुठले दादा, गाव कोणतं आपलं?
जाकोरी.
ठीक आहे, धन्यवाद. दाखवू शकता का माल?
माल हवा फोटो घ्या जरा सगळं.
अच्छा, पॅक केलं. नाही नाही, काय हरकत नाही. एखादा ना एक नंबर माल गेलेला मित्रांनो.
माल एकच नंबर आहे रे. हा, तुझ्या वाणी साईज आहे.
बिटाचा 2300 रुपये क्विंटल. दादा व्हेरायटी कोणती होती सांगू शकता का?
लालिमा.
लालिमा. ही साईज कशी आहे? Medium size.
हा, मीडियम मीडियम.
ठीक आहे, लालिमा व्हेरायटी. आज कमीत कमी बाजारभाव कुठपर्यंत आहे?
लास्ट 2300, 1700 पासून, 1700 ते 2300.
नाही, हे तर हायेस्ट झाले 1700 ते 2300. धन्यवाद दादा. मित्रांनो, बिटाची आवक पाहू शकता मार्केटमध्ये. 4005 रुपये क्विंटल. तेच आहे नाही दादा? नमस्कार. वालपापडी मित्रांनो अशा प्रकारची पाहू शकता. 4205 रुपये क्विंटल. घ्या दादा. Hello market, थोडा माल दाखवा ना माल. 4700, 4700 रुपये क्विंटल.
सबस्क्राईब करेल बरं का.
केलेला आहे का? अशा प्रकारचा माल द्या दादा. कुठल्या दादा, गाव कोणतं आपलं? काय भाव गेला तुमचा? हां बघू द्या ना, द्या ना.
53.
5300 रुपये क्विंटल. बघू माल आहे का एक दोन शेंग? अच्छा असा बस बस. सुपर माल आहे. 5300 रुपये क्विंटल. समाधानी आहे दादा?
हा, पळसदर कळवण.
कुठले गाव कोणतं म्हटलं? पळस. हे पण सेम गाव का?
नाही, वीरशेत मांगलेकर, कळवण.
तालुका? ठीक आहे, धन्यवाद. असं का? ठीक आहे, धन्यवाद. तुम्ही काय आणलं होतं? ते घेवडा. ते बघू आता काय भाव जाते ते. ओके. मित्रांनो, आज अद्रकीचे बाजारभाव झालेले आहेत 10,500 रुपये क्विंटल. 10,500 रुपये क्विंटल आजचे अद्रकचे बाजारभाव. हाय
दोन.
7,700 रुपये क्विंटल. चांगला गेला. चला काय भाव गेला हो तुमचं भाऊ? काय भाव गेला? 5000. हा का? 5800 रुपये. हजार नवतेच मिरची मित्रांनो, अशा प्रकारचे.
अरे एवढा का 55
काय भाव गेली हो दादा?
हा, ही 55.
काय भाव गेली? ही कोणती व्हेरायटी?
ती 9 ते.
नवतेज 55. भाऊ, काय भाव गेली?
6000.
हां, कोणती व्हेरायटी?
6000. 4 1.
शार्क 1, 6000 रुपये क्विंटल.